नमस्कार शेतकरी बांधवांनो, शेती बाजार भाव या चॅनलमध्ये मी श्रीकांत शिलवंत आपलं सहर्ष स्वागत करत आहे. आज दिनांक पाच मे दोन हजार पंचवीस, वार सोमवार, गुलटेकडी मार्केट यार्ड पुणे. आज फुलांच्या दरामध्ये आपल्याला थोडासा बदल पाहायला मिळतो. त्याचबरोबर भाजीपाल्यांच्या दरामध्ये काय बदल झालेले पाहायला मिळतात हे आपण पाहणार आहोत. आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून गुलटेकडी मार्केट यार्ड पुणे येथील शेतमालाचे दर आपल्याला रोज पाहायला मिळतील. कांद्यांची आवक पाहू शकता, तर कांद्यांची आवक देखील आपल्याला मार्केटमध्ये मोठ्या प्रमाणावरती पाहायला मिळते. लहान साईजमध्ये कांद्याचे दर जे आहे ते साधारणतः सहा ते सात रुपयापासून दर पाहायला मिळतात. तर चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये तेरा रुपयापर्यंत उच्चांकी दर कांद्यासाठी पाहायला मिळते. तर कांद्याचे दर जे आहे ते साधारणतः एक दोन रुपयांनी आपल्याला कमी जास्त होताना पाहायला मिळतात. तर सरासरी जर पाहिलं तर दहा ते तेरा रुपयाच्या दरम्यान आपल्याला कांद्यांचे दर पाहायला मिळतात. तर लहान साईजमध्ये हलक्या मालाचे क्वालिटीनुसार दर हे आपल्याला साधारणतः सहा ते सात रुपयापासून देखील कांद्याचे दर पाहायला मिळतात. झेंडूची आवक पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये लाल झेंडूसाठी साधारणतः दर जे आहे ते चाळीस ते पंचेचाळीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलके माल जे आहे ते साधारणतः पंचवीस ते तीस रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला मिळतो. तर पिवळ्या झेंडूसाठी साधारणतः दर जे आहे ते पस्तीस ते छत्तीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलके माल जे आहे ते साधारणतः पंधरा ते वीस रुपयापासून देखील आपल्याला झेंडूचे दर पाहायला मिळतात. तर पिवळ्या झेंडूसाठी मागणी देखील आपल्याला थोडीफार कमी असलेली पाहायला मिळते. त्याचबरोबर दर हे आपल्याला साधारणतः लाल झेंडूच्या तुलनेत कमी असलेले पाहायला मिळतात. शेवंतीची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये शेवंतीसाठी साधारणतः एकशे दहा रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे आहे ते साधारणतः सत्तर ते ऐंशी रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला मिळते. गुलछडीची आवक पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये गुलछडीसाठी साधारणतः दर जे आहे ते सत्तर रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये चाळीस ते पंचेचाळीस रुपयापासून देखील आपल्याला गुलछडीचे दर पाहायला मिळतात.
दोनशे रुपये सगळे सांगितले त्याने.
आस्टरची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये एकशे पन्नास रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते.
नाही ना, साठ रुपये का पन्नास रुपये असतील.
हलक्या क्वालिटीमध्ये ऐंशी ते शंभर रुपयापासून देखील आपल्याला आस्टरचे दर पाहायला मिळतात. तुकडा गुलाबची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये तुकडा गुलाबसाठी एकशे पन्नास रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये ऐंशी ते शंभर रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला मिळतात. कलर गुलाबची आवक पाहू शकता, मोठ्या प्रमाणावरती कलर गुलाबची आवक झालेली पाहायला मिळते. त्याचबरोबर दरा दरामध्ये देखील घसरण पाहायला मिळते. चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये साधारणतः एकशे वीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये साठ रुपयापासून देखील आपल्याला कलर गुलाबचे दर पाहायला मिळतात. आवक जास्त झाल्याचा परिणाम आपल्याला कलर गुलाबच्या दरावरती आज पाहायला मिळतोय. गुलछडी स्टिकची आवक पाहू शकता, चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये डबल स्टिक गुलछडीसाठी साधारणतः दर जे आहे ते एकशे वीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये ला सिंगल स्टिक गुलछडीसाठी साधारणतः ऐंशी रुपयापासून देखील दर पाहायला मिळतो.
सनफ्लावरची चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये सनफ्लावरसाठी साधारणतः एकशे वीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलक्या क्वालिटीमध्ये ऐंशी रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला मिळतात. किंग क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये पंचवीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलक्या क्वालिटीमध्ये दहा रुपयापासून देखील आपल्याला किंग डेजीचे दर पाहायला मिळतात. टेटसची आवक पाहू शकता. चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये टेटससाठी साधारणतः दर जे आहे ते चाळीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये वीस रुपयापासून देखील आपल्याला टेटसचे दर पाहायला मिळतात. जिप्सफुलाची आवक पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये जिप्सफुलासाठी साधारणतः दर जे आहे ते एकशे पन्नास रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलके माल जे आहे ते साधारणतः सत्तर ते ऐंशी रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला मिळतात. कोथिंबीरची चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये साधारणतः दर जे आहे ते बारा रुपयापर्यंत उच्चांकी दर गावरान कोथिंबीरसाठी पाहायला मिळतात. हलक्या क्वालिटीमध्ये साधारणतः सहा रुपयापासून देखील आपल्याला कोथिंबीरचे दर पाहायला मिळतात. हिरवी मिरचीची क्वालिटी पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये हिरवी मिरचीसाठी साधारणतः दर जे आहे ते तीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलके माल जे आहे ते साधारणतः पंधरा ते वीस रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला मिळतात. टोमॅटोची आवक पाहू शकता. मोठ्या प्रमाणावरती टोमॅटोची आवक झालेली पाहायला मिळते. त्याचबरोबर चांगल्या क्वालिटीमध्ये बारा रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलके माल जे होते पाच ते सहा रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला मिळते. कोबीची आवक पाहू शकता. मोठ्या प्रमाणावरती कोबीची आवक झालेली पाहायला मिळते. त्याचबरोबर चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये दहा रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे ते सहा रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला मिळतात. करीची आवक पाहू शकता. तोतापरी करीसाठी साधारणतः दर जे आहे ते बावीस ते पंचवीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये चौदा ते पंधरा रुपयापासून देखील दर पाहायला मिळतात. कोहळ्याची आवक पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये कोहळ्यासाठी साधारणतः दर जे आहे ते दहा रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलके माल जे आहे ते पाच ते सहा रुपयापासून देखील दर पाहायला मिळतोय. भुईमुग शेंगाची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये साठ रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलके माल जे आहे ते पंचेचाळीस ते पन्नास रुपयापासून दर पाहायला मिळतो. शेवग्याची आवक पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये शेवग्याच्या दरामध्ये आज वाढ झालेली पाहायला मिळते. तर आवक ही या ठिकाणी आपण पाहू शकता, मोठ्या प्रमाणावरती आवक झालेली पाहायला मिळते. चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये पस्तीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलके माल जे आहे ते साधारणतः सोळा ते अठरा रुपयापासून देखील आपल्याला हलक्या मालांसाठी दर पाहायला मिळतोय. बिटांची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये दहा रुपयापर्यंत उच्चांकी दर बिटासाठी पाहायला मिळतो. हलके माल जे आहे ते पाच ते सहा रुपयापासून देखील दर पाहायला मिळतोय. शिमला मिरचीची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये शिमला मिरचीसाठी साधारणतः दर जे आहे ते चाळीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलके माल जे आहे ते साधारणतः दहा रुपयापासून देखील दर पाहायला मिळतात. आवक पाहू शकता तुम्ही वेगवेगळ्या क्वालिटीमध्ये या ठिकाणी आपल्याला आवक पाहायला मिळते.
हिरव्या चायना काकडीची क्वालिटी पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये पंचेचाळीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या मालासाठी साधारणतः तीस रुपयापासून देखील आपल्याला हिरव्या चायना काकडीचे दर पाहायला मिळतात. तर या ठिकाणी आपण पाहू शकता, तर पांढऱ्या चायना काकडीसाठी साधारणतः दर जे आहे ते चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये पंचवीस ते तीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलके माल जे आहे ते साधारणतः वीस रुपयापासून देखील दर पाहायला मिळतात. तर पांढऱ्या काकडीसाठी साधारणतः दर जे आहे ते पंचवीस ते तीस रुपयापर्यंत देखील आपल्याला दर पाहायला मिळतो. हलके माल जे आहे ते साधारणतः आठ ते दहा रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला मिळतोय. वाटाण्याची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये वाट वाटाण्यासाठी साधारणतः दर जे आहे ते पासष्ट ते सत्तर रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये पन्नास रुपयापासून वाटाण्याचे दर पाहायला मिळतात. बीनची आवक पाहू शकता, तर क्वालिटीनुसार बीनच्या दरामध्ये मोठ्या प्रमाणावरती घसरण झालेली पाहायला मिळते. चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये साधारणतः साठ ते पासष्ट रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये पंचेचाळीस रुपयापासून देखील दर पाहायला मिळतोय. वांग्यांची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये वांग्यासाठी साधारणतः बावीस ते पंचवीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे आहे ते साधारणतः दहा रुपयापासून देखील दर पाहायला मिळतात. भेंडीची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये साधारणतः चाळीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये वीस रुपयापासून भेंडीचे दर पाहायला मिळतात. कारल्याची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये साधारणतः पस्तीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये वीस ते पंचवीस रुपयापासून देखील आपल्याला कारल्याचे दर पाहायला मिळतात. आवक पाहू शकता, पांढऱ्या कारल्याची देखील आवक पाहायला मिळते. त्याचबरोबर दर ही साधारणतः पांढऱ्या कारल्यासाठी पस्तीस ते चाळीस रुपयाच्या दरम्यान पाहायला मिळतात. चवळीची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये चवळीसाठी साधारणतः तीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये पंधरा रुपयापासून देखील आपल्याला चवळीचे दर पाहायला मिळतात. पनीर गावाची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये पन्नास रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे आहे साधारणतः वीस ते पंचवीस रुपयापासून देखील दर पाहायला मिळतोय. पालगेवडीची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये पालगेवड्यासाठी साधारणतः साठ रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये चाळीस ते पंचेचाळीस रुपयापासून देखील दर पाहायला मिळतात. फ्लावरची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये फ्लावरसाठी साधारणतः दर जे आहे ते पंचवीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे आहे ते साधारणतः आठ ते दहा रुपयापासून देखील दर पाहायला मिळते. दुधी भोपळ्याची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये दुधी भोपळ्यासाठी साधारणतः पंचवीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये पंधरा रुपयापासून देखील दर पाहायला मिळतात. सातारा आल्याची क्वालिटी पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये सातारा आल्यासाठी साधारणतः दर जे आहे ते पंचवीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतोय. हलक्या क्वालिटीमध्ये पंधरा रुपयापासून देखील आपल्याला सातारा आल्याचे दर पाहायला मिळतात. आवक पाहू शकता वेगवेगळ्या क्वालिटीमध्ये आवक मोठ्या प्रमाणावरती पाहायला मिळते. त्याचबरोबर दरही आपल्याला साधारणतः पंचवीस रुपयापर्यंत उच्चांकी दर सातारा आल्यासाठी पाहायला मिळते. मेथीची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये मेथीसाठी साधारणतः दर जे आहे ते चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये साधारणतः तेरा रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे आहे ते साधारणतः सात ते आठ रुपयापासून देखील स्वीटकॉर्नची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये स्वीटकॉर्नसाठी साधारणतः पंधरा रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे आहे ते साधारणतः आठ ते दहा रुपयापासून देखील विक्री होताना पाहायला मिळतात. आवक पाहू शकता, आवक देखील आज मोठ्या प्रमाणावरती पाहायला मिळते. तर दरामध्ये देखील आज घसरण झालेली पाहायला मिळते. चिकूची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये साधारणतः साठ ते पासष्ट रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे आहे ते पंचवीस ते तीस रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला मिळतात. पपईची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये पपईसाठी साधारणतः दर जे आहे ते बारा रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे आहे ते साधारणतः सात ते आठ रुपयापासून देखील दर पाहायला मिळतोय. खरबूजची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये खरबूजसाठी साधारणतः दर जे आहे ते पंधरा रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे आहे ते साधारणतः पाच ते सहा रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला मिळतात. पिंक तायवान पेरूची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये पेरूसाठी साधारणतः दर जे आहे ते चाळीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. तर हलके माल जे साधारणतः पंधरा ते वीस रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला मिळतोय. मोसंबीची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये मोसंबीसाठी साधारणतः दर जे आहे ते तेवीस ते चोवीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. तर हलके माल जे आहे ते साधारणतः दहा रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला मिळतोय. तर आवक पाहू शकता, तर मोठ्या प्रमाणावरती मोसंबीची आवक पाहायला मिळते. त्याचबरोबर दरामध्ये देखील घसरण होताना पाहायला मिळते. डाळिंबची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये दोनशे वीस रुपयापर्यंत उच्चांकी दर डाळिंबसाठी पाहायला मिळते. तर हलके माल जे आहे ते साधारणतः ऐंशी ते शंभर रुपयापासून देखील आपल्याला लहान साईजमध्ये डाळिंबचे दर पाहायला मिळतात. लिंबांची आवक पाहू शकता, तर लहान ते मीडियम साईजमध्ये लिंबांची आवक मोठ्या प्रमाणात पाहायला मिळते. त्याचबरोबर चांगल्या क्वालिटीमध्ये साधारणतः ऐंशी रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे आहे ते साधारणतः पन्नास ते पंचावन्न रुपयापासून देखील आपल्याला लिंबांचे दर पाहायला मिळतात.